हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझं यूट्यूब चॅनलवरती. तर इथे दुपार झाली होती आणि हे सुद्धा कामातून आले होते. तर म्हटलं काय करू, तर म्हटलं ह्यांना पोहे करून देते म्हणून, कारण काल रात्री जेवले होते त्याच्यावरच हे होते. तर मी ते पोहे टाकत होती भिजायला आणि मांजरांची मध्ये लुडबुड चालत होती.
तर इथे मी पोहे टाकत होती भिजायला आणि खूप गरमसुद्धा होतं आहे, भरपूर भरपूरच गरम होतं.
किती पोहे भिजायला टाकू हेच कळत नव्हतं, कारण जास्त गेले तर राहतात आणि कमी केले की पुरत नाही असं होतं.
तर इथे
मला तर जास्त पोहे आवडत नाही आहे, कारण का माहीत का, कारण सारखे सारखे खाते ना म्हणून आवडत नसतील कदाचित. तर चहासुद्धा करायचा होता आणि या मांजरांनी हे सगळं पाडलं होतं. यांचा एक वैताग आहे खूप. काम करायला जाते एक आणि वाढवून ठेवतात दुसरंच. तर इथे पाणी टाकून म्हटलं पोहे आधी भिजत ठेवते, नंतर मग कांदा वगैरे कापायला घेते आणि म्हणजे मग फोड पोह्यांना फोडणी द्यायला सोपं जाईल. मग इथे मी पोहे भिजत ठेवले. दुपार झाली होती, पाच वाजत आले होते. तर पुन्हा मी पोहे काढले, कारण हे पोहे मला कमी होणार असं वाटत होते. मग पुन्हा एकदा पोहे टा काढले आणि पुन्हा एकदा मी त्याच्यामध्ये टाकले आणि पुन्हा जरा जास्तीचे पोहे भिजवले. म्हटलं थोडे उरले तरी चालेल, जास्त नको फेकायला, त्यामुळे पुन्हा मी ते पोहे भिजवून ठेवले. आता याचं यातलं पाणी काढायचंच बाकी होतं. एक टाईमच पोहे धुवायचे आता, जास्त वेळ नाही. तर इथे कांद्यांचे टल्फर काढायचं काम चालू होतं माझं. एकटीला करायचं तर खूप वैताग येतो, पण काय करणार, करावं लागतं शेवटी. बाईचा जन्म हा फुकटचा जन्म उगाच म्हटलेला नाही आहे. तर इथे मी मिरच्या वगैरे आणायच्या होत्या, ते सुद्धा म्हटलं आणून घेते. तर इथे मी ओनियन कट करत होती. तरी मी इथे घेतला पटापट पटापट कांदा कापायला. मला जास्त काही कापायचा नव्हता, अर्ध्याच कांद्याचा मला यूज करायचा होता. तर इथे मी कांदासुद्धा आधी कापून घेतलेला आहे. पोहे करणं काही अवघड नाही आहे. ज्यांना जेवण येत नाही आणि पोहे आवडत असतील त्यांच्यासाठी खास ही रेसिपी असेल. तर वन साईड तुम्ही पोहे भिजायला ठेवू शकता आणि एका साईडला कांदे, मिरचे मिरच्या आणि बाकी कोथिंबीर, कढीपत्ता याची तुम्ही तयारी ठेव करून ठेवेपर्यंत पोहे आरामात भिजून होतील. तरी ते मी तसंच काहीसं केलं होतं. कांदा भिजत कांदा कापून ठेवला होता, सॉरी.
कांदा कापून मी मिरची कोथिंबीर फ्रीजमधून आणायला गेली होती. तर इथे मी मिरची आणि कोथिंबीर पण आणली होती. मी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. कोणी वाईट कमेंट करू नका की तू विदाऊट धुताच कापली आहेस म्हणून. तर मी इथे मिरच्यासुद्धा कट करून घेतल्या होत्या आणि या ज्या माझ्या मिरच्या आहेत ना, मी चार यूज केलेल्या आहेत, कारण या तिखट अजिबात नाही आहेत म्हणून मी जरा जास्त टाकले आहेत. म्हणून पोहे कसे थोडेसे तिखट हे पाहिजेतच, त्यामुळे मी मिरच्यांचा वापर इथे जास्त केलेला होता. तर ही सुद्धा एक छोटी होती, तीसुद्धा मी टाकून घेतलेली आहे मिरची यामध्ये. तर खूप असं स्लो करत होती मी. इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये फास्ट क दिसत आहे, कारण मी व्हिडिओ फास्ट केलेला आहे, कारण खूप मोठा होईल व्हिडिओ. तर इथे मी कोथिंबीर पण घेतली होती आणि ती मी धुवून टाकलेली आहे त्या पोह्यांमध्ये. तर इथे पिवळी जी होती ती पानं साईडला काढलेत, कारण बोलतात ना एका पिवळ्यामुळे पूर्ण पोह्यांची चव बदलेल म्हणून. तर धुवून घेतली मी आणि मग तीसुद्धा मी कट करून घेतली कोथिंबीर. आता पोहे खूप मस्त होतील, कारण पोहेसुद्धा खूप छान भिजले असतील या टायमामध्ये. तर इथे फायनली माझी कोथिंबीर पण कापून झालेली आहे आणि जे होतं सामान कोथिंबीर मिरच्यांच्या पिशव्या वगैरे त्या फायनली मी फ्रीजमध्ये ठेवून दिल्या. आता अजून एक मिरची आणली मी, कारण मला माहीत होतं कारण या तिखट होणार नाही आहेत म्हणून. तर आता मी गॅस पेटवते आणि याच्यावरती आपल्याला एक कढई ठेवायची आहे. तुमच्याकडे जर का अशी कढई असेल तर ती ठेवा, कारण ह्याच्यामध्ये खूप छान होतात पोहे. पोहेच काय कुठलाही पदार्थ. तर याच्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकले, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाका. जास्त असेल क्वांटिटी तर जास्त तेल टाका, एक दोन चमचे, कमी असेल तर कमी टाका. तर इथे मी आता तेल टाकून घेतलं होतं आणि गॅस फास्ट आहे माझा, कारण मोहरी तडतडल्याशिवाय आपल्याला कुठले इन्ग्रेडियंट ॲड करायचे नाही आहेत. मोहरी, कांदा, मिरची हे सर्व मी टाकून घेतलेलं आहे. हेच तो कांदा जोपर्यंत ब्राऊन होत नाही, लाईट ब्राऊन, तोपर्यंत आपल्याला काहीही पुढे करायचं नाही आहे. इथे मी गॅस स्लो करून घेतला आणि त्याच्यामध्ये आता मी हळद ॲड करणं करणार आहे आणि मीठ सगळ्यात शेवटी ॲड करायचं आहे जेव्हा पोहे टाकू तेव्हा. आता ह्याच्यामध्ये हळद मी टाकलेली आहे आणि हे मस्त हलवून घ्यायचं आहे आणि गॅस कमी ठेवा, नाहीतर हे करपेल. तर आता ह्याच्यामध्ये टाकलेत मी पोहे, कोथिंबीर आणि मीठ. तर आता बघू शकता तुम्ही याचा कलर किती मस्त आलेला आहे. कारण आणि इथे उजेड पण भरपूर आहे ना, खूप म्हणजे खिडकीतून उजेड येतो आहे ना, आणि माझ्या फोनचा पण टॉर्च चालू होता व्हिडिओचा, सो म्हणून इथे एवढं पिवळं दिसत नाही आहे, पण मी शेवटी नक्कीच दाखवेन तुम्हाला. आणि खूप सुंदर असे पोहे झाले होते. कसे वाटत आहेत नक्कीच सांगा. आणि गॅस प्लीज इग्नोर करा, कारण मला दोन वेळा दिवसातून धुवावं लागतो, म्हणून मी काही आज संध्याकाळी धुतला नाही आहे. तर म्हटलं आज रात्रीच धुवीन, रात्रीचं जेवण करून, कारण काही फोडणी द्यायला गेलं ना की सगळे गॅसवर.